नमस्कार मंडळी, नुकताच झी मराठीचा दोन हजार पंचवीसचा पुरस्कार सोहळा पार पडला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये यंदाची सर्वोत्कृष्ट मालिका म्हणून महेश कोठारे यांच्या कोठारे विजनची सावळ्याची जणू सावली या मालिकेला हा पुरस्कार देण्यात आला. मात्र हा पुरस्कार या मालिकेला दिल्याने काही प्रेक्षकांमध्ये नाराजी पसरली आहे. झी मराठीची ही सर्वोत्कृष्ट मालिका कशी काय असू शकते? या मालिकेचा टी आर पी देखील कमी आहे. शिवाय या मालिकेला वोटिंग कोणी केली असाही प्रश्न काही प्रेक्षकांनी उपस्थित केलाय. कोठारे विजनची ही मालिका असल्या कारणाने या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार देण्यात आला आहे असंही काही प्रेक्षकांचं मत आहे. याखेरीज लक्ष्मी निवास, तारिणी, तुला जपणार आहे कमळी यासारख्या बऱ्याचशा चांगल्या मालिकासुद्धा झी मराठीवर प्रसारित होतात. त्या मालिकांपैकी एखाद्या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिका दिली असती तरी आम्हाला चाललं असतं असं बऱ्याचशा प्रेक्षकांचं मत आहे. तर मित्रांनो, यंदाची म्हणजेच दोन हजार पंचवीस मधील झी मराठी पुरस्कार सोहळ्यामध्ये तारिणी या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार मिळाला. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.